श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे दत्त जयंती. दत्तभक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील, अगदी वर्षभर या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत असतात. कारण आपल्यापैकी बरेच ताई व दादा असे आहेत की ते फक्त वर्षातून दोन वेळाच गुरुचरित्राचं पारायण करतात आणि या दत्त जयंतीनिमित्त या दत्त सप्ताहामध्ये ते गुरुचरित्र पारायण करण्यासाठी या दिवसाची वाट बघत असतात. बऱ्याच ताई व दादांनी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल आणि बऱ्याच ताई व दादांकडून ते झालं नसेल काही कारणाने, तर तुम्ही दत्त जयंती झाल्यावर सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, दत्त जयंती कशी साजरी करावी तीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने, भोळा माझा भाव आणि देवा मला पाव, अतिशय सोपं, काहीही तामझाम न करता ते आपण बघणार आहोत. उद्याच्या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे, तर सर्वात अगोदर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर उठल्यानंतर हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. आपला फ्लॅट असेल तर हळदीचं पाणी स्प्रिंकल करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे आणि उद्याच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी या दोन्हीही वेळी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला दिवा लावायचा आहे. तुम्ही दोन्हीही साईडला लावू शकता किंवा तुम्ही एका साईडला लावला तरीही चालेल, काही हरकत नाही. दत्त महाराजांच्या स्वागतासाठी सुद्धा आणि पौर्णिमा आहे त्यानिमित्ताने माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं, आपल्या घरातील नकारात्मकता, भांडण तंटे, दरिद्री निघून जावी यासाठी सुद्धा याचा खूप चांगला आपल्याला फायदा होणार आहे. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं, उद्याच्या दिवशी आपल्या घरातील सर्वांनी लवकर उठायचं आहे. असं नाही की आपण ताई आहोत, घरातलं करणाऱ्या, मग मुलं झोपले, आपले घरातले सगळे झोपून राहिले कारण क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत मुलांना, तर तुम्ही परवा वगैरे त्याच्यानंतर उशिरापर्यंत झोपू देऊ शकता. पण उद्याच्या दिवशी घरातील आपल्या मुलांना सुद्धा आपल्याला लवकर उठवायचं आहे. कारण बघा, वर्षातील काही असे दिवस असतात, काही असे आपण वार म्हणू शकतो किंवा काही अशा तिथी असतात की त्या तिथीला ते ज्या त्याप्रमाणे ज्या त्या गोष्टी जर आपण केल्या ना तर त्याचा वर्षभर काय अगदी आयुष्यभर जो सकारात्मक प्रभाव आहे तो आपल्या सोबत राहत असतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी तरी आपण घरातली सर्वांनी लवकर उठायचं आहे. लवकर उठून सर्वांनी आंघोळी करायच्या आहेत आणि आंघोळ करताना जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडंसं गंगाजल टाका. गंगाजल नसेल, गोमूत्र असेल तर अगदी गोमूत्राचा एक एक थेंब जरी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला तरीही चालेल. याने काय होईल की आपल्या शरीराच्या शुद्धीबरोबरच आपल्या मनाची शुद्धी, नकारात्मकता दूर होणं किंवा वाईट गोष्टी वगैरे ज्या आपण म्हणतो की नकारात्मक गोष्टींचं आवरण ते दूर होण्यासाठी सुद्धा खूप आपल्याला याची मदत होते. त्यामुळे हे आपल्याला करायचं आहे. आपण जे ऑरा म्हणतो ना, आपली ऑरा क्लीन करण्यासाठी गोमूत्र किंवा गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे, घरातील सर्वांच्याच टाकायचं आहे. त्याचबरोबर आपली देवपूजा जी आहे ती सकाळी आठच्या अगोदर करून घेण्याचा प्रयत्न करा. आठच्या अगोदर का? कारण ही सात्विक वेळ मानली जाते. या वेळेमध्ये जेही आपण देवपूजा करतो किंवा पारायण, पाठ, जे स्तोत्र मंत्र वाचतो तर त्याच्यामध्ये आपलं मन लागतं, आपलं मन एकाग्र राहतं. आणि बघा तुम्ही आठच्या नंतर किंवा जास्तीत जास्त नऊच्या नंतर आजूबाजूला खूप आवाज होतात, फोन चालू होतात, टीव्ही चालू होतात आणि मग आपलं सेवेमध्ये मन लागत नाही. आपण वाचतोय खरं पण आपले कान दुसरीकडेच असतात, आपल्या मनामध्ये दुसरेच विचार असतात, खूप विचारांचा गोंधळ आपल्या मनामध्ये असतो. त्यामुळे जी सात्विक वेळ मानली जाते त्या वेळेमध्ये जर आपण पूजा वगैरे केली रोजच तर खूप उत्तम आहे. पण उद्याच्या दिवशी तर आपल्याला जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर दत्त जयंतीनिमित्त एखादा चौरंग किंवा पाट तुमच्या घरामध्ये जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. आणि ज्यांचं गुरुचरित्राचं पारायण ज्यांनी केले आहे, अगदी पूजा मांडणी वगैरे करून केलेलं आहे, तर त्यांनी दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती वगैरे तर तिथे ठेवलीच असेल चौरंगावर वगैरे. आणि ज्यांनी अगदी देवघरासमोरच केलेलं आहे तर त्यांनी ही मांडणी केली, किंवा ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं नाही तर त्यांनी आता सांगणार आहे त्या पद्धतीने आपण गुरुचरित्राची सॉरी दत्त जयंतीनिमित्त मांडणी करू शकतो आणि दत्त जयंती साजरी करू शकतो. चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर पिवळं कापड अंथरायचं, चांगली रांगोळी काढून घ्यायची, मुख्य प्रवेशद्वारामध्ये पण रांगोळी काढायची, सुगंधित अगरबत्ती लावायची. त्या चौक चौरंगावर किंवा पाटावर कापड अंथरल्यानंतर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची. दत्त महाराजांचा फोटो आणि मूर्ती नसेल तर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. धूप दीप वगैरे सगळं लावायचं आहे. स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त साध्या सोप्या पद्धतीने मंत्र म्हणायचा आणि अभिषेक करायचा. स्वामींची मूर्ती असेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आणि अभिषेक करून घ्यायचा. स्वच्छ पुसायची, जागेवर ठेवायची. जे काही आपण फुलं हार जे काही आणलेलं आहे, अत्तर वगैरे सगळं महाराजांना लावून घ्यायचं. आणि आपल्याला तुम्हाला समजा दत्त बावणी वगैरे येत असेल तर तुम्ही त्यावेळेला दत्त बावणी म्हणू शकता, किंवा तुम्ही अकरा माळी श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. सकाळी आपण अभिषेक वगैरे केल्यानंतर एवढं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता नैवेद्य वगैरे सकाळी समजा आपण आठलाच पूजा केली तर नैवेद्य वगैरे या वेळेला नाही दाखवायचा आहे, तो आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला दाखवायचा आहे, कारण त्यावेळेस दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे, त्यावेळेस नैवेद्य आरती या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता आपण दत्त महाराजांचा फोटो मूर्ती चौरंगावर ठेवलं तर तुमच्याकडे दत्त बावणीचं पुस्तक असेल, गुरुचरित्र ग्रंथातील जो चौदावा अठरावा जो अध्याय असतो त्याचे त्याचे छोटे छोटे पुस्तकं असतील तर ते सुद्धा आपल्याला ठेवायचे आहेत. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं नसेल पण तुमच्याकडे ग्रंथ आहे तर तो ग्रंथ सुद्धा तुम्ही ठेवायचा आहे. त्या सगळ्यांना आपल्याला फुलं धूप दीप सगळं दाखवायचं आहे, त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. कारण गुरुचरित्र ग्रंथ हा दिव्य पवित्र असा ग्रंथ आहे ज्याला पाचवा वेद मानलं गेलेला आहे, तर त्या ग्रंथाचं सुद्धा आपल्याला पूजन करायचं आहे. दत्त महाराजां इतकाच तो ग्रंथ सुद्धा आपल्यासाठी महत्वाचा आहे, कारण तो आपल्याला दत्त महाराजांसोबत जोडण्याचा प्रयत्न करतो किंवा जोडल्या आपल्याला जोडण्यासाठी तो मदत करतो. त्याच्यामुळे ग्रंथाची पण पूजा करायची आहे. आणि जर तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं पूजा मांडणी करून गुरुचरित्राचं तुम्ही केलेलं असेल तर गुरुचरित्र ग्रंथ असेलच, तर तुमच्याकडे दुसरे काही पुस्तक असतील दत्त महाराजांचे किंवा स्वामी सारामृत वगैरे हे सुद्धा आपण ठेवलं आणि त्यांची पूजा केली तरीही चालेल आणि ती करायचीच करायची आहे. आता बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य काय दाखवायचा? वरण भात, भाजी पोळी, घेवड्याच्या शेंगाची भाजी, गोड काहीतरी करायचं, साखर भात करू शकता किंवा बरेच आपण गोड भात पण म्हणतो, त्याच्यामध्ये थोडासा केशरी कलर टाकायचा, कारण पिवळट कलर जो आहे तो दत्त महाराजांचा आपण गुरुग्रहाचा कलर मानला जातो, त्यामुळे पिवळं आपल्याला बनवायचं आहे काहीतरी. तुम्ही शिऱ्यामध्ये कलर टाकू शकता, तो काही हरकत नाही, तो बनवा किंवा तुम्ही दुसरं काही गोड बनवलं तरीही चालेल. असं आपलं सात्विक जेवण बनवायचं आहे, त्याचा नैवेद्य दाखवायचं. तुम्हाला जर पूर्णावरणाचं जर तुम्ही करणार असाल त्याचाही दाखवा, म्हणजे तुम्ही काहीही बनवा, फक्त महत्वाचं त्याच्यात एक गोड पदार्थ आणि त्याच्यामध्ये पिवळा कलर टाकला तर खूप उत्तम, आणि दुसरं म्हणजे घेवड्याच्या शेंगाची भाजी, हे दोन महत्वाचं आहे. बाकी तुम्ही सात्विक जेवण कांदा लसूण विरहित काहीही तुम्ही बनवू शकता. हा नैवेद्य दाखवायचा आणि दत्त महाराजांची आरती करायची आहे. सुरुवातीला गणपती बाप्पांची, त्यानंतर दत्त महाराजांची आरती करायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यानंतर स्वामींची आरती घेऊ शकता, आपली कुलदेवी, आपलं कुलदैवत यांची आरती सुद्धा आपण घेऊ शकतो, असं चालू शकतो. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण पाच आरत्या घेतो ना, तर पाच आरत्या आपण घेतल्या तरीही चालतील. तेही साधी सोपी आपल्याला पूजा करायची आहे. आता दिवसभरामध्ये कधीही आपल्याला तुम्ही दत्त मंदिरामध्ये असेल किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये असेल, तिथे शक्य नसेल तर अगदी तुम्ही कुठेही केळाचं दान करू शकता, पिवळ्या वस्त्राचं दान करू शकता, पिवळी कोणतीही मिठाई असेल त्याचं तुम्ही दान करू शकता. कारण याने काय होतं की आपला गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होतो आणि आपल्या कुंडलीतील जर सगळे ग्रह निगेटिव्ह असतील आणि जर आपला गुरुग्रह पॉझिटिव्ह असेल तर त्या निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो आपल्या आयुष्यावर हवा तसा पडत नाही. का पडत नाही? तर आपला गुरुग्रह जो असतो तो स्ट्रॉंग असतो या कारणाने. त्याच्यामुळे आपण पिवळ्या कलरच्या वस्तूंचं जे खाण्याच्या असतील किंवा वस्त्र वगैरे असतील याचं दान केलं तर आपला गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होतो, गुरुपाठबळ आपलं स्ट्रॉंग होतं, त्यासाठी महत्वाचं आहे. त्यामुळे हे दान करू शकतो. आणि दिवसभरामध्ये या दिवशी तुम्ही दत्त बावणीचं वाचन करू शकता, गुरुचरित्रातील चौदावा आणि अठराव्या अध्यायाचं आपण पठण करू शकतो. त्याचबरोबर गुरुचरित्रातील चौथा अध्याय सुद्धा आठवणीने आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला या वेळेमध्ये करायचं आहे. या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे करू शकता, पण या वेळेमध्ये करा, कारण त्यामध्ये दत्त महाराजांचा जन्म श्री दत्त महाराजांची जन्मकथा त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे त्या वेळेमध्ये जर आपण केला तर खूप उत्तम आहे. ते करायचं, नैवेद्य दाखवायचं आणि आरती म्हणायची बारा एकोणचाळीसला. बाकी आपल्या वेळेप्रमाणे बाकीच्या ज्या सेवा आहेत त्या आपण करू शकतो. तुम्ही स्वामी सारामृताचा पाठ करू शकता, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करू शकता, तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. म्हणजे करायला गेलं तर खूप काही सेवा आहेत. फक्त काहीच जर शक्य नसेल ना, तुम्ही अगदी अकरा माळी श्री गुरुदेव दत्त आणि गुरुचरित्रातील चौथा अध्याय हा आपल्याला आवर्जून वाचायचा आहे आणि त्यानंतर चौदावा आणि अठरावा अध्याय पण जर आपण वाचला तर खूप उत्तम आहे. श्री स्वामी समर्थ.